नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूरमध्ये सर्वात जास्त नोकरी उपलब्ध करून देणारे श्री रवींद्र देवरे, शासनाच्या विविध योजना राबवणारे रवींद्र देवरे, त्यांच्या ऑफिसमधून नेमकं शासनाचं आणि योजनांचं काय काम चालतं हे आपण त्यांना विचारणार आहोत. आपल्यासोबत स्वतः रवींद्र देवरे आहेत. भाऊ, तुमचं सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
कशा पद्धतीने योजनांचं काम चालतं?
शासकीय ज्या काही योजना असतील, जसे घरेलू महिला कामगार असेल, बांधकाम कामगार असतील, ज्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये हजारो बांधकाम कामगार काम करत असतात, इमारत बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र शासनाने कल्याणकारी योजना आणली. त्या योजनेच्या माध्यमातून मुलांच्या शिक्षणासाठी, घर घेण्यासाठी आणि त्यांच्या वैद्यकीय म्हणजे त्यांचा विमा असतो 10 लाखाचा, अशा अनेक योजना माझ्याकडे आहेत. तसंच अनाथ जे मुलं आहेत त्यांना बालसंगोपन योजना आहे. ज्या मुलांना आई नाही, वडील नाहीत किंवा ते बेघर आहेत, निराधार आहेत किंवा आईवडिलांना दुर्धर आजार झालेला आहे किंवा दिव्यांग आहेत, अशा मुलांच्या शिक्षणासाठी 2250 रुपये बालसंगोपन योजनेतून आपण मंजूर करून देतो. तसेच महिला बचत गटासाठी आता महायुती सरकारने 200 कोटी रुपयाची जी तरतूद केलेली, त्यांच्यासाठी बचत गट महिलांसाठी ओपन करणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं चालू आहे. तसंच सूर्यघर योजना जी महाराष्ट्र शासनाची योजना आहे, गाव तिथे वीज या योजनेच्या माध्यमातून लोकांना 30,000, 60,000, 37,000, 67,000 अशी अनुदान चालू आहे. सूर्यघर ज्यांना सोलर बसवायचं असेल त्यांच्यासाठी, जे भाजीपाला विक्री करतात, छोटे व्यावसायिक आहेत, त्यांना पंतप्रधान स्वनिधी योजना आहे. त्या योजनेच्या माध्यमातून आपण त्या लोकांना 50,000 ते 20,000पर्यंत असं कर्ज उपलब्ध करून देतो. त्याच्यानंतर पंतप्रधान विश्वकर्मा योजना आहे. त्या विश्वकर्मा योजनेतून आपण कुंभार, लोहार, सुतार, सोनार, न्हावी, शिंपी अशा 12 बलुतेदार जे आहेत त्या लोकांना व्यवसायासाठी आपण शासकीय योजना कशी आहे त्याची माहिती आपण करून देतो आणि त्यांचे फॉर्म कुठे भरायचे किंवा आम्ही मोफतही फॉर्म भरत आहोत, ही योजना आपण या ठिकाणी मोफत करत आहोत.
नागरिकांचे अनेक तुम्ही फॉर्म भरून घेताय. आपलं ऑफिस आणि नागरिकांचा या योजनांसाठी कसा प्रतिसाद आहे ते एक सांगा.
आधार कार्डसाठी लोकांना द्वारका येथे खरबंदा पार्क येथे जावं लागत होतं. 2-2 किलोमीटरच्या लाईनी असायच्या. खरं तर बघता आपला सातपूर परिसर हा कामगार वसाहतीचा परिसर आहे आणि लोकांना शनिवार रविवार सुट्टी असते. ते बघून मी आदरणीय आमदार सुहासअण्णा कांदे यांची मदत घेतली आणि माझ्या ऑफिसला आधार केंद्र चालू केलं. तर अनेक लोकांना याचा फायदा होतोय. लोक बायोमॅट्रिक करतायत. मुलांचे, छोट्या मुलांचे 0 ते 5 वर्ष जे वयाचे मुलं आहेत त्या मुलांचे नवीन आधार कार्ड बायोमॅट्रिक करणं, पत्ता बदलणं हे सगळं काम इथून चालतंय. तसंच मतदान कार्ड इथे तयार करून दिलं जातं. शासकीय दाखले असतील, जातीचा दाखला असेल, उत्पन्न दाखला असेल, रेशन कार्ड असेल, सेशन कार्ड असेल, असे अनेक दाखले या ठिकाणी काढले जातात.
आता बघा, लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म आम्ही बरेच म्हणजे सातपूरमध्ये सगळ्यात जास्त फॉर्म भरण्याचं काम केलेलं आहे. ज्या युवकांना रोजगार नाही, जे युवक बेरोजगार फिरतायत, ते व्यसनाच्या आहारी जात आहेत आणि आमचा एकच हेतू आहे, माझा प्रभाग माझी जबाबदारी, मिटून टाकेल मी बेरोजगारी. प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथे 10वी 12वी ITI degree diploma मुलांना महिंद्रा, मायक्रो, VIP, ABB अशा कंपन्यांच्या याच्यातून स्किल इंडियाच्या माध्यमातून शिका आणि कमवा किंवा अप्रेंटिसशिप असेल, ट्रेनिंग असेल, अशा योजनेच्या माध्यमातून मुलांना मोफत रोजगार देतो. आमचा कुठेही कॉन्ट्रॅक्ट नाही. लोकांच्या मदतीला धावून जाणं आणि लोकांची मदत करणं हा आमचा हेतू आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीतून आदरणीय आमदार सुहासअण्णा कांदे यांच्याकडून हजारो जे पेशंट असतील त्या पेशंटला आम्ही मदत केलेली आहे. लोकांचं सहकार्य करणं, लोकांमध्ये उठणं, लोकांमध्ये बसणं, लोकांच्या समस्या जाणून घेणं, तो पाणी प्रश्न असेल, झाडांच्या फांद्या तोडणं असेल, स्वच्छतेचा असेल, डास फवारणी असेल म्हणजे धूर फवारणी असेल, डासांची फवारणी असेल, अशा नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजांकडे आपण लक्ष देतो. खरं तर बघता इलेक्शन आलं म्हणून काम चालू केलं असं काही नाही. 2017पासून सलग आम्ही सेवा करत आहोत. इलेक्शनला आमची विषय आहे, पण लोकांची सेवा करून लोकांनी जर संधी दिली, जर पक्षाने विचार केला आमच्या कामाचा, तर निश्चितच महानगरपालिका आपण लढणार आहोत, यात शंका नाही.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली योजनांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याची?
शासकीय योजना ज्या आहेत, ज्या आपण बघत असतो, मी आमदार सुहासअण्णा कांदेंचं काम सांभाळतो, महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेचं पदही आहे. त्याच्यातून वयोश्री योजना असेल, त्याच्यानंतर महिलांना 50% सवलत असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, 5 लाखाचा जो विमा आहे, त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, दिव्यांगांसाठी बऱ्याचशा योजना आहेत. या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्याचा फायदा करून दिला तर नक्कीच त्याचा फायदा होतो. आणि मी आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी रोजगार मेळावे घेतलेत, त्या ठिकाणून मला सलग 5 वेळा कसमध्ये खानदेश भूषण पुरस्कार भेटला. त्याच्यानंतर कामगारांचे अनेक प्रश्न सोडवताना कोरोना काळामध्ये लोकांची नोकरी गेली होती, त्या नोकरीसाठी प्रयत्न केले आणि लोकांनी मला त्याच्यात उदंड प्रतिसाद मिळाला. मला कोरोना योद्धा पुरस्कारही भेटला आणि महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेचं पद असल्यामुळे अनेक युवकांना रोजगार देण्याचं काम केलं आहे. अनेक जे परमनंट लोक म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करत होते त्यांना परमनंट पण मी केलेलं आहे. आणि शासकीय ज्या योजना असतील ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसाधारण लोकांचे नेते आहेत आणि त्या नेत्यांना त्या नेत्यांना आपण त्यांच्या ज्या योजना असतील की त्या योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम मी आणि माझे मिसेस आम्ही दोघं करत आहोत. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय दादा भुसे साहेब, आदरणीय सुहास अण्णा कांदे साहेब, आदरणीय विजयबाप्पा करंजकर, आदरणीय भाऊसाहेब चौधरी साहेब, आदरणीय अजयदादा बोरस्ते, बंटीजी तितमे हे जे माझ्या पक्षाचे नेते आहेत यांच्या सर्व गोष्टी आम्ही अनुकरण केलेल्या आहेत. त्यांच्या योजना चालू असतात. आमच्या सुवर्णाताई मटाले असतील, आमच्या अस्मिताताई देशमाने असतील, यांचं वेळोवेळी मार्गदर्शन भेटतं आम्हाला. पक्षाच्या ज्या वरिष्ठ नेते आहेत, संगीताताई खोदाना झाल्या, मनीषाताई कायंदे झाल्यात, पूजाताई वाघ झाल्यात, यांचं कायम आम्हाला मार्गदर्शन असताना आणि त्या माध्यमातून आम्ही योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये देवरे कुटुंबातून कोण असेल?
जसं आरक्षण असेल, जसं महिला आरक्षण असेल किंवा पुरुष आरक्षण असेल, त्या आरक्षणातून आम्ही 100% लढणार आणि मला पक्ष माझं काम बघून माझा विचार करेल यात शंका नाही. आदरणीय सुहास अण्णा कांदे हे माझ्या पाठीशी आहेत, हे तुम्हाला माहिती आहे चांगल्यापैकी. आदरणीय दादा भुसे साहेब असतील, आदरणीय अजयदादा बोरसे असतील, विजयबाप्पा करंजकर असतील, बंटीजी तितमे असतील किंवा माझ्या महिला आघाडीच्या ज्या माझ्या भगिनी असतील त्या माझ्या पाठीशी आहेत. 100% मला महानगरपालिकेचं तिकीटही मिळेल आणि मला माझा विचार केला जाईल यात शंका नाही. मी रवींद्र अशोक देवरे, कसमादे खानदेश भूषण, तसेच माझ्या पत्नी रोहिणी रवींद्र देवरे, नाशिक पश्चिम विधानसभा संघटक तसेच सातपूर उपमहानगर प्रमुख शिवसेना महिला आघाडी यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध योजना चालू आहेत. आधार कार्ड, मतदान card, ration card, session card, Abha card, Ayushman card, याच्यानंतर महिलांसाठी बचत गट, पंतप्रधान विश्वकर्मा योजना, सूर्यघर योजना, महिला बचत गट आणि लेकलाडकी योजना अशा अनेक योजनांसाठी मी परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमच्या योजनेची माहिती पोहोचवावी. मी सार्थक न्यूजचा आभारी आहे आणि परिसरातील युवकांचा, नागरिकांचा आभारी आहे. धन्यवाद.
श्री रवींद्र देवरे यांचे कार्यालय स्वामी समर्थ केंद्र आनंद छाया रोड येथे आहे. त्यांनी जास्तीत जास्त योजनांचा लाभ नागरिकांनी घेण्याचे आवाहन या निमित्ताने केले आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.